नमस्कार, मी अभिजित रवींद्र धोंडफळे, शिल्पकार. आज सूर्यदत्त इन्स्टिट्यूटच्या या त्यांच्या जे pradarshan आहे त्याच्या उद्घाटनाचा हा दिवस आहे आणि दरवर्षी इथे एक वेगळी थीम घेऊन हे pradarshan केलं जातं आणि यावेळेस आपल्या सगळ्यांना हे आवडेल बघायला, कारण आपलं आराध्य दैवत महाराष्ट्राचं जे आहे Chhatrapati Shivaji Maharaj यांचं पूर्ण जीवन या मुलांनी इथे उभं केलेलं आहे. आणि याचं कौतुक असं आहे की दरवेळेला हे मुलं हे सगळं वेस्ट मटेरियलमधून हे सगळं तयार करत असतात. इथल्या तोफा असू देत किंवा इथला जो सगळा किल्ल्यासारखा त्यांनी सेटअप केलेला आहे ते सगळंच्या सगळं वेस्ट मटेरियलपासून बनवलेलं आहे. आणि अजित सर दरवेळेला या मुलांना खूप इन्स्पिरेशन देत असतात. पल्लवी मॅडम आहेत, हे दरवेळेला मुलांकडून वेगवेगळ्या गोष्टी हे करून घेत असतात आणि खरंच असं वाटतं की हे संस्कार सुद्धा या मुलांवरती होत असतात आणि हे आपले संस्कार घेऊन ही मुलं इथून बाहेर पडतात आणि त्यांच्या पुढच्या करिअरसाठी ते जात असतात. पण हे संस्कार सुद्धा आता खूप महत्वाचे आहेत आणि तुम्ही सगळे बघाल की इतकं सुंदर या मुलांनी केलेलं आहे. माझ्या अक्षरशः म्हणजे रोंगटे खडे हो गए म्हणतात ना, तसं मला गूजबम्प्स आलेले होते सगळं बघताना आणि खूप छान इथे माहोल आहे. तर सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा आणि सगळ्यांनी हे pradarshan बघावं असं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी ऋत्विक कुलकर्णी, शिवचरित्राचा शंभूचरित्राचा अभ्यासक आहे आणि त्या निमित्ताने सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे त्यांनी इथे बोलवलं. खरं तर आता त्यांनी एक उल्लेख केला की महाराष्ट्राचं आराध्य दैवत, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती आहेत. आणि आपण एक गोष्ट म्हणतो की ह्याच्यातली माती आणि माती महाराजांची. तर जसं आपण बाहेर सुशोभीकरण करतो शहरांचं, तिथं शिवाजी महाराजांचा खूप समावेश आहे, तसं जर अंतर्गत घरांचं पण असं सुशोभीकरण झालं आणि प्रत्येक घरात जर या मुलांनी जे प्रस्थापित केलेले महाराज आहेत, असं जर प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असं शिवमय वातावरण झालं तर महाराष्ट्र हा शिवकाळात जायला वेळ लागणार नाही. आणि मला असं वाटतं की यांनी तो आदर्श ह्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे आणि आवर्जून ज्यांना ज्यांना वेळ भेटेल त्यांनी हे पाहून पाहावं की अंतर्गत शिवकाळ कसा उभा केलेला आहे ह्या मुलांनी ते, आणि अभ्यास करून हे सगळं प्रस्थापित केलं. प्रत्येक विषय घेतलेला आहे महाराजांचा, म्हणजे ते दालन, प्रत्येक घराला एक दालन असतं, तर त्या दालनामध्ये महाराजांचं काय असावं, महाराजांचं शौर्य कुठं असावं, महाराजांचं एखादा आता शिवलिंगाचा प्रसंग आहे तिथे महाराज, तर ते कुठं असावं, त्याचा अभ्यास या मुलांनी केलेला दिसतो आणि तो व्यवस्थितरित्या सुशोभीकरण, मी हा शब्द वापरला.
Actually Pune institute of applied technology हे सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचं इंटिरियर डिझायनिंगचं इन्स्टिट्यूट आहे आणि गेले 25 वर्ष आम्ही ही संस्था राबवतो आहे. आम्ही दरवर्षी मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि मुलं जे काही काम करतात इथे वर्षभर ते समाजापर्यंत पोचावं किंवा इवन त्यांना जिथे कुठे प्लेसमेंट मिळणार आहे पुढे, सर्व्हिस प्रोव्हायडर असतील, आर्किटेक्ट्स असतील, डिझायनर असतील, पुण्यातले बिल्डर्स असतील, त्या सगळ्या लोकांपर्यंत मुलांचं काम पोचावं म्हणून आम्ही दरवर्षी एक्झिबिशन भरवतो आणि यात मुलांचं काम आम्ही शोकेस करतो. पण हे काम शोकेस करत असताना त्याला एक वेगळा प्रकारची थीम, एका वेगळ्या प्रकारचा अभ्यास करून जर हे शोकेस करता आलं तर जास्त चांगलं करता येतं, म्हणून आम्ही दरवर्षी वेगळ्या थीम घेतो. तर यावर्षी आमचं थीम होतं की शिवाजी महाराजांचा जन्म ते शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ते त्यांचं सगळा कार्यकाळ, त्यांनी जे काही पराक्रम केले हे सगळे मुलांपर्यंत पोहोचवावे किंवा त्यांनी त्यांच्या कालखंडात आरमार असेल, वेगवेगळे किल्ले असेल, यांची जी बांधणी केली त्याचा जो अभ्यास आहे तो आमच्याच अभ्यासाला संलग्न असा अभ्यास आहे. त्या सगळ्याचा मुलांनी सखोल अभ्यास करून त्याप्रमाणे माहिती गोळा करून हा सगळा इथे डेकोरम सगळा उभारलेला आहे. तर गेले 7 दिवस अखंड रात्रंदिवस मुलांनी परिश्रम घेऊन सगळ्या वेस्ट मटेरियल वापरून, कुठलंही मटेरियल असं नाही की जे नवीन आहे, सगळं वापरलेलं मटेरियल वापरून हे सगळं उभारलेलं आहे. आणि ह्यामागे सगळ्या विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा, आमच्या इथल्या सगळ्या फॅकल्टींचा, आमच्या संस्थेचे चेअरमन चोरडिया सरांचा आम्हाला भरपूर मोलाची साथ मिळालेली आहे आणि मुलांनी हे सगळं साकारलं आहे.
विद्यार्थ्यांना नेमका प्रदर्शनाचा.
या प्रदर्शनामुळे कसं होतं की पुण्यातल्या आम्ही जवळजवळ सगळ्या आर्किटेक्ट्स, डिझायनर्स, बिल्डर्स या सगळ्या लोकांना pradarshan बघायला बोलवतो आणि ते आल्यावरती मुलांचं हे सगळं काम बघतात आणि यातनंच बऱ्याच मुलांना प्लेसमेंट मिळतं. तर दरवर्षी आमच्या इथे तसंही 90% प्लेसमेंट विद्यार्थ्यांना मिळतेच, पण या माध्यमातनं अजून चांगल्या लेवलला, चांगल्या ऑफिसेसमध्ये, चांगल्या कंपनीजमध्ये प्लेसमेंटला मुलांना वाव मिळतात.